नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे बिग ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूजच्या बाबतीत दोन शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली खुश खबर. शासनाने निर्गमित केले दोन शासन निर्णय. कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केले आहे? निर्गमित केलेल्या शासन निर्णयात कोणत्या विषयाचा समावेश केला आहे? या शासन निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचा काय फायदा होणार आहे? कोणत्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे? शासन निर्णय क्रमांक दोन मध्ये कोणत्या बाबीचा समावेश केला आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आवश्यक पहा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण, संपूर्ण स्पष्टीकरण पाहूया. स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करा. तर चला पाहूया स्पष्टीकरण. शासन निर्णय क्रमांक एक, सहाव्या सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित प्रोत्साहन भत्ता लागू करून थकबाकी देण्याचे निर्देश देण्याबाबत आदिवासी विकास विभाग मार्फत दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की आदिवासी विभागांतर्गत उपाययोजना क्षेत्रात कार्यरत असणारे अधिकारी कर्मचाऱ्यांना आदिवासी विकास विभागाच्या दिनांक पाच दोन दोन एकोणीसशे नव्याण्णव व सामान्य प्रशासन विभागाच्या सहा आठ दोन हजार दोन रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सहाव्या व सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनाच्या पंधरा टक्के किमान दोनशे रुपये व कमाल पंधराशे रुपये दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनास प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. शासनाच्या आदिवासी विभागाच्या दिनांक पाच दोन दोन एकोणीसशे नव्याण्णव रोजीच्या शासन निर्णयानुसार उपायोजन क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे अधिकारी कर्मचारी यांना प्रोत्साहन भत्ता अन्वय करण्यात आला व सदर शासन प्रशासन विभागाने सामान्य प्रशासन विभागाने दिनांक सहा आठ दोन हजार रोजी प्रोत्साहन भत्ता संबंधित सुधारित सुधारणा केल्या आहेत. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान दोनशे रुपये तर कमाल पंधराशे रुपये दरमहा मर्यादित अनुदानित करण्यात आला आहे. संबंधित शासन निर्णय मी स्क्रॉल करत आहे, आपणही सुद्धा स्क्रॉल करून पाहू शकता. तर हा एक महत्वपूर्ण शासन निर्णय आहे. शासन निर्णय क्रमांक दोन आपण पाहूया. राज्यातील शैक्षणिक धोरण दोन हजार वीस च्या संदर्भाने प्रभावी अंमलबजावणीच्या टप्प्याटप्प्याने करण्याच्या अनुषंगाने शालेय शिक्षण विभाग मार्फत दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नवीन शैक्षणिक धोरणाचा आकृतीबंध, नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी, अभ्यासक्रम पाठ्यपुस्तक निर्मिती व सेतू अभ्यास तसेच पाठ्यपुस्तके, पाठ्य साहित्य तसेच विषय योजना, मूल्यमापन व शालेय वेळापत्रक, तासिकेचे नियोजन या बाबी नमूद करण्यात आले आहे. आणि असा असले तरी नवीन आकृतीबंध राष्ट्रीय धोरण दोन हजार वीस प्रमाणे नव्याने तयार करण्यात आलेले स्तर पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार असा असणार आहे. यामध्ये पायाभूत पूर्वतयारी, पूर्व माध्यमिक, माध्यमिक असे स्तर आहेत. येथे तीन कॉलम आहे, स्तर, वयोगट आणि इयत्ता. पायाभूत स्तर तीन वर्षे ते आठ वर्ष वयोगटासाठी बाल वाटिका तीन वर्षपर्यंत, इयत्ता पहिली व दुसरी. त्यानंतर पायाभूत स्तर झाला. त्यानंतर पूर्वतयारी स्तर आठ ते बारा वर्षे, इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी. पूर्व माध्यमिक स्तर चौदा अकरा चौदा, सहावी आणि सातवी आठवी. माध्यमिक स्तर चौदा अठरा, इयत्ता नववी, दहावी, अकरावी, बारावी. नवीन शैक्षणिक धोरण अभ्यासक्रम अंमलबजावणीचे वर्ष पंचवीस सव्वीस मध्ये आहे. इयत्ता पहिली सन दोन हजार सव्वीस सत्तावीस, इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी सन दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस मध्ये, पाचवी सहावी पाचवी सातवी आठवी अकरावी सन दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस, इयत्ता आठवी, नववी, दहावी, बारावी इयत्ता नवीन शैक्षणिक धोरणाचा अभ्यासक्रम लागू करण्यात आला आहे. संदर्भित ही शासन निर्णय लिंक देण्यात आली आहे. ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आलेली आहे. तेथून आपण हा शासन निर्णयाची लिंक अभ्यासू शकता. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.